नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की महाभियोग म्हणजे काय आणि हे का पाहणार आहोत तर अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती विरोधात महाभियोगाची शक्यता आहे आणि संपूर्ण मीडियामध्ये त्याची चर्चा चालू आहे. मग आपलं हे काम पडतं की जेव्हा असे प्रासंगिक हे होतात आणि MPSC असो, UPSC असो, सगळ्या स्पर्धा परीक्षा देत असताना करंट अफेअर्समध्ये ह्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत आणि मग यावर प्रश्न जनरल स्टडी फर्स्टमध्ये, सेकंडमध्ये विचारले जातात आणि म्हणून मग आपल्याला माहिती असलं पाहिजे की महाभियोग म्हणजे काय आणि आजवर किती न्यायाधीशांवर ही कारवाई झालेली आहे. आता अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती विरोधामध्ये महाभियोगाची शक्यता आहे, पण या निमित्ताने आपण महाभियोग म्हणजे काय आणि आजवर किती न्यायाधीशावर अशी कारवाई झाली हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि परीक्षेच्या दृष्टीने सर्वच विद्यार्थ्यांसाठी आणि संपूर्ण भारताच्या नागरिकांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. न्यायमूर्ती शेखर कुमार यादव यांच्या विरोधामध्ये महाभियोग प्रक्रिया राबविण्याची तयारी चालू झालेली आहे आणि लोकशाहीमध्ये आपण एकच आधारस्तंभ आता ज्यावर विश्वास ठेवावा, जे लोकशाहीचं संरक्षण करू शकते म्हणून न्यायमंडळाकडे पाहतो, पण त्या ठिकाणी सुद्धा न्यायाधीश अशा पद्धतीने जेव्हा वर्तन करतात तेव्हा त्यांच्यावर हा खटला चालवला जातो. म्हणजे संवैधानिक पद सुद्धा संविधानाचं उल्लंघन करते तेव्हा त्या पदावरून काढण्यासाठी जी काही प्रक्रिया केली जाते तिला आपण महाभियोग असं म्हणतो. अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती न्यायाधीश आदरणीय शेखर कुमार यादव यांनी विश्व हिंदू परिषदेच्या कार्यक्रमात काही वादग्रस्त वक्तव्य केली होती. ती आता यादव यांना भोवतील असं दिसत आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या भाषणाची दखल घेतली असून या प्रकरणी उच्च न्यायालयांकडून माहिती मागवण्यात आलेली आहे. दरम्यान नॅशनल कॉन्फरन्सचे खासदार आगा सय्यद रहुलल्ला मेहंदी यांनी मंगळवारी म्हणजे 11 डिसेंबर रोजी शेखर कुमार यादव यांच्या हकालपट्टीसाठी संसदेत महाभियोग प्रस्ताव आणण्याची प्रक्रिया सुरू केली. MIMचे प्रमुख खासदार असदुद्दीन ओवेसी, समाजवादी पार्टीचे खासदार झियाउल रहमान, मोहिबुल लाहा, मार्क्स व लेनिनवादी कम्युनिस्ट पार्टीचे खासदार सुदामा प्रसाद, राजस्थानमधील भारत आदिवासी पार्टीचे प्रमुख राजूकुमार राऊत यांच्यासह इतर 6 खासदारांनी या महाभियोग प्रस्तावावर स्वाक्षरी केलेली आहे. लोकसभेत प्रस्ताव मांडण्यासाठी किमान 100 सदस्यांच्या स्वाक्षऱ्या असणं आवश्यक आहे, तर राज्यसभेतील 50 खासदारांनी यावर स्वाक्षऱ्या करण्याची आवश्यकता आहे. आणि आपण पाहतो की आपल्याकडे 1994चा रामास्वामीचा महाभियोगाचा खटला अत्यंत प्रसिद्ध आहे. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप होता 60 लाखाचा आणि त्याच्या चर्चेवर खर्च त्याच्यापेक्षा 3 पट झाल्याची आपण ती घटना अनेकदा वर्गामध्ये सांगितलेली आहे. म्हणजे नरसिंहरावना त्यांनी विनंती केली की म्हणजे आतापर्यंत कधीच महाभियोग कोणत्याच न्यायाधीशाला लावला गेलेला नाही, मी गुन्हा कबूल करतो आणि मी राजीनामा देतो. पण त्यांनी राजीनामाही दिला नाही आणि त्यांनी सांगितलं की मग यांनी पक्षादेश काढला, व्हीप काढला, पक्षाने आदेश काढल्यामुळं सभागृहातल्या जवळजवळ 205 वर्सेस 196 असं ते मतदान झालं आणि त्यांच्या विरोधामध्ये 205 मतदान झालं आणि त्यांच्या बाजूनी आणि मग विरोधामध्ये 196 मतदान झालं. त्याच्यामुळे ते म्हणाले की मला आता राजीनामा देण्याचं काही कारणच नाही आणि माझ्यावर महाभियोग सिद्ध झाला नाही म्हणून ते पदावरच राहिले. म्हणजे अशा हास्यात्मक पद्धतीने महाभियोग झालेला होता आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असली पाहिजेत. एखाद्या म्हणजे न्यायाधीशाविरोधामध्ये महाभियोग प्रस्ताव आणण्याची ही काही पहिली वेळ नाही. यापूर्वी देखील अनेक वेळा वेगवेगळ्या न्यायमूर्तींना या प्रक्रियेचा सामना करावा लागलेला आहे आणि तो काय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता 2018मध्ये 18चा प्रसंग आपण घेऊ, काही इसवी सन घेऊ आणि त्यानुसार मग आपण ते प्रकरण घेऊ. लोकसत्तामध्ये सुद्धा ही आलेली आहेत. आपण जर करंट पेपर वाचत असाल सगळे, महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता, the Hindu वगैरे, तर त्याच्यातून ही सगळी माहिती आपल्याला मिळत असते. 2018मध्ये काय झालं तर 18मध्ये आता ही सगळी माहिती पुस्तकांमध्ये यायला खूप वेळ लागत असतो. 18मध्ये काँग्रेससह इतर विरोधी पक्षांनी भारताचे तत्कालीन सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्यावर कथित गैरवर्तन, त्यांची मांडीवाली बाई वगैरे या आणि व अधिकाराचा गैरवापर केल्याप्रकरणी महाभियोगाची नोटीस पाठवण्यात आली होती. 46 खासदारांच्या स्वाक्षऱ्यांचं पत्र तत्कालीन राज्यसभेचे अध्यक्ष व्यंकय्या नायडू यांच्यासमोर सादर करण्यात आलेलं होतं. मात्र नायडू यांनी हा प्रस्ताव फेटाळून लावला होता. सरन्यायाधीशांवरील आरोप योग्य नसल्याचं उपराष्ट्रपतींनी म्हटलेलं होतं आणि अशा पद्धतीने हा महाभियोगाचा खटला संपलेला होता. त्याच्यानंतर 2015ची बाब आहे. 15मध्ये काय झालं तर ग्वाल्हेरच्या अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयातील महिला न्यायमूर्तींनी मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती SK Gangele यांच्यावर कथित लैंगिक छळाचे आरोप केले होते. त्यानंतर राज्यसभेच्या 58 खासदारांच्या स्वाक्षरीचा प्रस्ताव मांडण्यात आला. त्यानंतर राज्यसभेने हे आरोप तपासण्यासाठी न्यायाधीशांची एक चौकशी समिती स्थापन केलेली होती. मात्र या समितीने काय केलं, न्यायमूर्ती गंगेले यांची निर्दोष मुक्तता केलेली होती आणि मग त्यांच्यावरही महाभियोगाचा खटला चालला नाही. त्यानंतर 2015ची घटना आहे. 2015मध्ये गुजरात उच्च न्यायालयाचे तत्कालीन न्यायमूर्ती JB Pardiwala यांच्या विरोधामध्ये 58 राज्यसभा खासदारांनी महाभियोगाच्या प्रस्तावावर सह्या करून प्रस्ताव दिलेला होता. पाटीदार समाजाला आरक्षण मिळावं यासाठी हार्दिक पटेल यांनी आंदोलन केलेलं होतं. आता जरांगे पाटलांसारखं गुजरातमध्ये ते आंदोलन खूप गाजलेलं होतं आणि मग आरक्षणाचे राजकारण तेव्हा आपण महाराष्ट्र टाइम्समध्ये लेख लिहिला होता. त्यांनी गुजरात उच्च न्यायालयात धाव घेतली होती. ज्यांना हार्दिक पटेलचं हे आंदोलन हे करायचं तेव्हा आरक्षणाचं राजकारण असं जर टाईप केलं तर तो महाराष्ट्र टाइम्सचा आपला लेख येतो आणि तो पूर्ण वाचून घ्यावा.
प्रकरणावर सुनावणी करताना म्हणजे यांच्या हार्दिक पटेल यांनी आंदोलन केलेलं होतं आणि त्यांनी गुजरात उच्च न्यायालयात धाव घेतली होती. या प्रकरणी सुनावणी करताना केलेल्या एका टिप्पणीमुळे पारडीवाला, जस्टिस पारडीवाला यांच्या विरोधामध्ये कारवाई करण्यासाठी महाभियोगाचा प्रस्ताव उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांच्यासमोर मांडण्यात आलेला होता. त्यानंतर पारडीवाला यांनी आक्षेपार्ह शब्द त्यांच्या निकालातून हटवले होते. म्हणजे अशा पद्धतीने हा प्रकार झालेला होता. 2011मध्ये कलकत्ता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सौमित्र सेन यांच्यावर एका खटल्याच्या सुनावणीसाठी 32 लाखाची लाच स्वीकारल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यामुळे त्यांच्या विरोधात महाभियोग प्रस्ताव मांडण्यात आला होता. राज्यसभेने ऑगस्ट 2011मध्ये सौमित्र सेन यांच्या हकालपट्टीचा प्रस्ताव मंजूर केला. त्यानंतर सप्टेंबर महिन्यात या प्रस्तावावर चर्चा होणार होती. त्याआधीच सेन यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि महाभियोग खटला झाला नाही, पण त्यांनी राजीनामा तरी दिला. त्यानंतर आहे 2009. 2009मध्ये काय झालं तर 2009मध्ये कर्नाटक उच्च न्यायालयाचे तत्कालीन न्यायमूर्ती DP Dinkar यांनी त्यांच्या उत्पन्नाच्या स्रोतापेक्षा अनेक पटींनी संपत्ती बाळगल्याच्या आरोपानंतर राज्यसभेतील 75 खासदारांनी दिनकर यांच्या विरोधामध्ये महाभियोग प्रस्ताव मांडला होता. त्यानंतर त्यांच्या विरोधात चौकशी समिती नेमण्यात आली होती. मात्र या चौकशी समितीवर माझा विश्वास नाही असं म्हणत दिनकर यांनी त्याआधीच राजीनामा देऊन टाकलेला होता. त्यानंतर 1993ला महाभियोगाचा खटला आला होता. तो काय होता बघा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, मी सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्याला सांगितलं होतं, व्ही रामास्वामी हे स्वतंत्र भारताच्या इतिहासात महाभियोग प्रस्तावाला सामोरं जाणारे पहिले न्यायाधीश ठरलेले होते. 1993मध्ये लोकसभेत त्यांच्या विरोधामध्ये हा प्रस्ताव मांडण्यात आलेला होता. पंजाब आणि हरियाणा न्यायालयाचे न्यायमूर्ती असताना त्यांनी सरकारी निवासस्थानावर प्रचंड प्रमाणात खर्च करण्याचा आरोप त्यांच्यावर होता. महाभियोग प्रस्तावावर बरीच चर्चा झाली. काँग्रेसचे नेते कपिल सिब्बल यांनी वकील म्हणून रामास्वामी यांची बाजू मांडली. मात्र या प्रस्तावाला लोकसभेतील 2/3 सदस्यापेक्षा कमी सदस्यांचा पाठिंबा मिळाला. परिणामी त्यात पद कायम राहिलं, रामास्वामी जस्टिसच राहिले, कारण नरसिंहराव आणि PV Narasimha Rao तेव्हा मुख्य पंतप्रधान होते आणि त्यांनी पक्षादेश काढला, व्हीप वापरला आणि मग लोकसभेत उपस्थित असलेल्या 401 सदस्यांपैकी 196 सदस्यांनी प्रस्तावाच्या बाजूने मतं दिली, तर 205 सदस्यांनी विरोधात मतं दिली आणि मग अशा पद्धतीने व्हीप काढल्यामुळं ते निर्दोष सुटले आणि त्यांनी राजीनामा देखील दिला नाही. अशा पद्धतीने हा महाभियोगाचा खटला चालला. आता आपल्यासमोर प्रश्न हा आहे की महाभियोग म्हणजे काय? आता महाभियोग म्हणजे काय, तर ह्या सगळे खटले पाहण्यात आपल्या लक्षात आला असेल, राज्यघटनेचं उल्लंघन केल्याबद्दल राष्ट्रपतींना ज्या प्रक्रियेद्वारे पदावरून हटवले जाते त्याला आपण महाभियोग प्रक्रिया असं म्हणतो. उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्तींना या पदावरून हटवण्यासाठी देखील हीच प्रक्रिया राबवली जाते. सभागृहात मांडलेल्या या प्रस्तावावर 1/4 सदस्यांची सह्या असणे आवश्यक आहे आणि हा प्रस्ताव मांडण्यापूर्वी राष्ट्रपतींना 14 दिवसाची पूर्वसूचना देणे देखील आवश्यक आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जर महाभियोगाचा प्रस्ताव पहिल्या सभागृहाने 2/3 बहुमताने पारित केला तर तो प्रस्ताव दुसऱ्या सभागृहाकडे पाठवला जातो. दुसऱ्या सभागृहातील सदस्य या आरोपाची चौकशी करतात, त्यावेळी राष्ट्रपतींनाही आपले म्हणणे मांडण्याचा अधिकार असतो. त्यानंतरही जर दुसऱ्या सभागृहातील 2/3 सदस्यांनी हा प्रस्ताव पारित केला तर तो पारित करण्याच्या तारखेपासून राष्ट्रपतींना पदावरून बाजूला केले जाते. एकंदरीत महाभियोग प्रक्रिया ही अर्धन्यायिक प्रक्रिया आहे. भारतात आजपर्यंत कोणत्याही राष्ट्रपतीवर महाभियोग चालवण्यात आलेला नाही. न्यायाधीशांवर झाला पण तो सुद्धा काही हे झाला नाही, तरी कोणी राजीनामा दिला, कोणी अब्रू जाते म्हणून ते रामास्वामीसारखं थांबवलं, असा तो भाग आहे. मित्र हो, निश्चितपणे आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी होईल. अशा पद्धतीने आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून विचारावं, कॉमेंट करून प्रश्न करावेत आणि राजकारणामधले हे जे काही बदल असतात त्या त्या प्रसंगानुसार या गोष्टी होत असतात आणि त्यावर आपण चर्चा करत असतो. म्हणून या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. अद्यापही 95% लोक आहेत की ते सबस्क्राईब न करता पाहतात. सबस्क्राईब केला तर टाकलेला व्हिडिओ लागलीच आपल्याकडे येतो, त्यामध्ये आपलाच फायदा आहे, यासाठी काही पैसे वगैरे काहीच लागत नसतात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.